बोईसर विधानसभा मतदारसंघामधनं विलास तरे यांचा दणदणीत मतांनी विजयी झालेला आहे. त्यांनी राजेश पाटील या विद्यमान आमदारांचा पराभव केलेला आहे. विलास तरे यांना या मतदारसंघातून एकूण 1,26,117 एवढं मतदान झालं आणि त्यांनी 44,455 मतांनी राजेश पाटील यांचा पराभव केला. राजेश पाटील यांना एकूण 81,662 एवढं मतदान झालेलं आहे. तर डॉक्टर विश्वास वळवी हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे ते उमेदवार होते. त्यांना 50,571 एवढी मतं मिळाली आणि त्यांचा क्रमांक हा तिसरा राहिला, म्हणजे शर्यतीमध्ये ते कुठेही राहिलेले नाही. शैलेश भुतकडे यांना 7,049 एवढीच मतं मिळालेली आहेत, ते मनसेचे उमेदवार होते. तर नरेश धोडी हे जिजाऊचे उमेदवार होते, त्यांना 6,144 मतदान झालेलं आहे. तर आदिनाथ भावर यांना 3,029 मतं मिळालेली आहेत. इथे नोटाने 3,613 मतं मिळालेली आहेत. ते बोईसर विधानसभा मतदारसंघ हा हितेंद्र ठाकूर यांचा बालेकिल्ला होता. या बालेकिल्ल्यामधून आधी विलास तरेच निवडून येत होते, त्याच्यानंतर राजेश पाटील निवडून आले. यावेळेस मात्र बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे आणि तिथे शिवसेनेचा बालेकिल्ला आता पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. कारण विलास तरे हे कट्टर शिवसैनिक होते, तिथे एका शिवसैनिकाला आता पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी मिळाली आहे.